खरं प्रेम करणारा व्यक्ती प्रत्येकाला आवडत नसतो. खरं प्रेम करणारा व्यक्ती तर फक्त त्यांना टोचत असतो. कारण खरं प्रेम करणारा व्यक्ती हा कॉल करत असतो, सारखं मेसेज करत असतो, तो कुठं गेला, काय करायला, काय नाही, कुणासोबत आहे, माझ्याशी व्हिडिओ कॉल कर, मला बोल, तू कुठे आहेस, कुठे नाही. या सगळ्या गोष्टी तोच व्यक्ती करतो ज्याचं समोरच्या व्यक्तीवर स्वतःपेक्षा जास्त प्रेम असतं आणि तो त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीवर एक टक्काही प्रेम, जीव किंवा इंटरेस्ट अजिबात नसतो. म्हणून तो आपल्या व्यक्तीला आपल्यासोबत आयुष्यभर ठेवण्यासाठी तो ह्या सगळ्या गोष्टी करत असतो आणि समोरच्या व्यक्तीला वाटतं की याचा माझ्यावर विश्वास नाहीये, पण तसं नाही. खरं प्रेम करतो ना तो तुम्हाला गमावण्यासाठी भीत असतो, म्हणून तो या सगळ्या गोष्टी करत असतो. लक्षात ठेवा हे नेहमी.